समर्थ. तुळा राशीची एनर्जी आपण चेक करणार आहोत. येणाऱ्या एट एट पोर्टलला त्यांच्या आयुष्यात काय बदल होणार आहेत किंवा पॉझिटिव्हिटी कोणती त्यांच्याकडे येणार आहे, नवीन संधी, नवीन जॉब, परमनंटली त्यांच्या आयुष्यात कोणते बदल होणार आहेत, कोणती निगेटिव्ह ऊर्जा त्यांच्या आयुष्यातून जाणार आहे हे आपण चेक करणार आहोत. Nine of pentacles, seven of swords, king of cups, ten of wands, three of swords, queen of swords, ten of cups, ten of cups, king of pentacles. Energy छान आहे, थोडी निगेटिव्ह आहे, पण एट येणाऱ्या एट एट पोर्टलनंतर तुळा राशीची एनर्जी पूर्णतः बदलून जाणार आहे. पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहा, पॉझिटिव्ह वेमध्ये राहा. मग अशी ते कार्ड ठेवलं मी, पण तेच एनर्जी परत आली. बॉटममध्ये आहे फो टेम्परर्स. चला, एनर्जी तुळा राशीची मी सांगते तुम्हाला, एनर्जी ऐकून घ्या. फॅमिलीमध्ये इश्यू आहे, बाहेरचा कोणताच इश्यू दिसत नाही आहे. फॅमिलीचा जास्तीत जास्त इश्यू दिसत आहे. फॅमिलीची एनर्जी जास्त येत आहे. घरात वादविवाद आहेत, कोणाचं कोणाला पटत नाही आहे. घरात घरातलीच एनर्जी आहे जास्त पीक होत आहे ही, कारण प्रत्येकजण लीडरशिप व्हायला बघत आहे घरात. प्रत्येकाला असं वा प्रत्येक मेंबरला असं वाटत आहे की माझंच ऐकलं पाहिजे, माझंच खरं झालं पाहिजे. दुसरा व्यक्ती असा म्हणत आहे की माझंच मीच खरं, माझंच का नाही ऐकत कोण. ही ही एनर्जी तुमच्यात आहे. वादविवाद होतात, लढाई झगडे भरपूर होत असतात. एकमेकांना कधी चांगल्या नजरेने कोणच बघत नाही. एक तापा म्हणजे एक त्रासाची भूमिका आहे, त्रासाची भूमिका खूप खूप आहे. कुणाकुणाचे असे सुद्धा झालेलं आहे, प्रॉपर्टीसाठी सुद्धा वादविवाद दिसत आहेत. फॅमिलीची पूर्णतः ही एनर्जी फॅमिलीचीच दिसत आहे. ग्रोथ व्यवस्थित होत नाही आहे, कोण कोणा को व्यवस्थितच नाही. एनर्जी तुमची पूर्ण डाऊन आहे या एट एट पोर्टलनंतर. एट एट पोर्टलनंतर तुमच्या आयुष्यात एक पॉझिटिव्हिटी येणार आहे. पॉझिटिव्हिटी येणार आहे कारण वादविवाद मिटणार आहेत. एक प्रेमाची भावना पूर्णतः मिटणार नाही आहेत, पण एक ते म्हणतात ना, तहान भागवण्यासाठी एक तांब्याभर पाणी होतं, पण एका ग्लासभर पाणी मिळाले तरी तहान भागली, अशामधला हा प्रकार होणार आहे. पूर्ण हा विषय मिटत नाही आहे तुमचा. जोवर या गोष्टीचा अंत होणार नाही आहे, ज्या जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाही आहे तोपर्यंत हा विषय मिटणार नाही आहे. पण तात्पुरता या विषयावरती एक चांगली मुमेंट येऊन जाणार आहे, जेणेकरून तुमची फॅमिली हॅप हॅप्पी राहील, आनंदी राहील. तुमच्या ह्या फॅमिलीमध्ये एट एट पोर्टलनंतर अशा काही गोष्टी करणार आहेत की जे झालं आहे किंवा जे वादविवाद होत आहेत ते एक त्याला एक कोपऱ्यात म्हणजे एका ठिकाणी एका बॉक्समध्ये डा आपण कोंडून ठेवतो आणि आपला चांगला क्षण आपण सेलिब्रेशन करतो, तशी ही गोष्ट तुमच्या आयुष्यात होणार आहे. चांगल्या गोष्टी काय होणार आहे हे एट एट पोर्टलनंतरच तुमच्या ज्या घरात गोष्टी घडणार त्यावर सगळ्या सिच्युएशनवर हे अवलंबून राहणार आहे. पण एट एट पोर्टलनंतर प्रत्येकाची भूमिका, बघण्याची भूमिका, बोलण्याची भूमिका आणि प्रत्येकाला एकमेकाच्या नजरेत आदर्श देण्याची भूमिका हे बदलून जाणार आहे. आणि तुमच्या फॅमिलीत एक कटुता होती ती एक चांगली एनर्जी पिक होणार आहे पिक होणार आहे येणाऱ्या पौर्णिमेला किंवा एट एट पोर्टलनंतर ही एनर्जी तुम्हाला पिक होणार आहे. तुमच्या आयुष्यात चांगले क्षण येणार आहेत. मिटणार तर हा वाद नाही आहे, पण सोल्युशन म्हणून तुमच्या आयुष्यात सेलिब्रेशन हे होत राहणार आहे. त्यामुळे ह्या वादाला कुठेतरी स्टॉप लागणार आहे, स्टॉप लागणार आहे. अजून थोडी एनर्जी आपण चेक करूयात, क्लिअरिटी घेऊयात थोडी, या एनर्जीची क्लिअरिटी घेऊयात. परमेश्वरा गाईड करा. ह्या एनर्जीतून ह्या एनर्जीतून काहीतरी सिच्युएशन, काहीतरी क्लिअरिटी द्या, जेणेकरून माझ्या व्ह्युअर्स आहेत त्यांना समजून जाईल की एनर्जी काय आहे, कशाची आहे, कोणत्या गोष्टींची आहे. ओके, तुमची क्लॅरिटी म्हणजे असं होणार आहे की दोन व्यक्ती आहेत घरात, कोण आहे एक्स वाय झेड, तुमच्यामध्ये कोणतरी दोन व्यक्ती आहेत, त्या दोन व्यक्तीमध्ये इतकं वादविवाद होत आहे, दोन व्यक्तींमध्ये एक तर गैरसमज निर्माण होत आहे की त्यांना असं वाटत, त्यांना एकमेकांना असं वाटत आहे, गैरसमज हे जास्त भूमिका ह्यात गैरसमजाचीच जास्त दिसत आहे. एकमेकांचे गैरसमज दूर करून घ्या, एकमेक एकमेकांच्या समोर बसून बोला, कारण दोघात तिसरा आला की भांडण वगैरे होतच राहतात. तिसऱ्याला आपण मध्ये घेऊ नका, घेणे हे चुकीचेच आहे. थोडक्यात प्रत्येकाच्या आयुष्यात हेच असतं, गैरसमज झाला नाही पाहिजे. दोघात तुमच्या बॅलन्स झाला की तुमची सिच्युएशन मिटण्यासारखी आहे आहे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासारखे आहेत. मला तर ही एनर्जी एक किंग किंग ही दोन्ही एनर्जी म्हणजे एका दोन्ही भावांची एनर्जी दिसत आहे, दोन्ही नात्याची दिसत आहे, दोन्ही नात्याची, दोन्ही दोन भावांची किंवा घरातल्या अशा मोठ्या दोन व्यक्तींची ही एनर्जी त्यांचीच दिसत आहे. हे फॅमिलीचं आहे, त्यामुळे ह्या दोन दोन व्यक्तींचा एकमेकात वादविवाद आहे. ह्या दोघांनी एकमेकांच्यामध्ये एक कॉम्प्रोमाइज करून, एक बॅलन्स करून, एक गैरसमजाची भूमिका बाजूला सोडून दोघांनी एकमेकांशी कनेक्टिव्ह राहून जे तिसऱ्याला विचारायचं तेच आपण दोघांनी विचारून एकमेकांचे प्रॉब्लेम जर सॉल्व केले तर कदाचित ह्या सगळ्या विषयाला गोल राहील. जे गैरसमज आहेत, वादविवाद आहेत ते पूर्णतः पूर्णविराम त्या गोष्टीला मिळून जाईल. सोल्युशन हेच आहे, दुसरा याला मार्गच नाही आहे. तुम्ही दोघांनीही ह्या गोष्टीला एकत्र येणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीला तुम्ही झिरोवर आणून ही गोष्ट बाजूलाच करून टाकायची आहे. गैरसमज तुमच्यात बॅलन्स असणं गरजेचं आहे. तुमच्या दोघात कोणत्याही गोष्टी होत असेल तर तुम्हाला पण ह्यात एक आहे, एकाकडे प्रेमाची भावना खूप जास्त आहे, एकाला एका व्यक्तीला, दोघांपैकी एका व्यक्तीला ह्या व्यक्तीची खूप माया येते, खूप प्रेम येते. पण हा व्यक्ती असा आहे की त्याला असं वाटत आहे की माझीच ग्रोथ व्हावी, माझंच सगळं व्यवस्थित व्हावं, माझ्या सगळं मी खूप टोकाला जावावं, असं होऊन चालणार नाही. दोघांनी बॅलन्स करणं हे गरजेचंच आहे, गरजेचं आहे. रीडिंग मॅच झाली तर नक्की कमेंट करून सांगा. मॅनिफेस्ट करा, नात्याला एक नवीन वळण द्या. आयुष्य हे चार दिवसाचं असतं, आज आहे तर उद्या नाही. Thank you.